9 मार्च 2023 Maharashtra तल्या तमाम भगिनी हा दिवस कधीही विसरणार नाहीत. त्याचं कारणही तसंच आहे. याच दिवशी महायुती सरकारनं महिलांसाठी एसटी प्रवासामध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय घेतला आणि काही दिवसातच म्हणजे 17 मार्चला महिला सन्मान योजनेची अंमलबजावणी सुद्धा केली.
महिलांना राज्य परिवहन महामंडळाच्या बस प्रवास तिकीट दरात सरसकट 50% सवलत देण्यात येईल.
Maharashtra तल्या कानाकोपऱ्यामध्ये एसटीचं जाळं पसरलंय. महिला सन्मान योजनेमुळे प्रवासात सवलत मिळत असल्यानं महिला घराबाहेर पडायला लागल्या आहेत.
चांगलं केले सरकारनं. हा, कुठेही जाता येते. पहिले जाऊ देत नव्हते, आता जाता येते. चांगली सोय केली सरकारनं.
Maharashtra शासनाने एकदम छानच केलंय महिलांसाठी. महिलांना कुठं पण जाता येते या 50%मुळं व्यवस्थित केलेलं आहे. खूप आभार आहे त्यांचा असं केल्याबद्दल. सोपं झालेलं आहे महिलांना, कुठेही जाऊ शकतात त्या. चांगलं झालं, एकदम छान.
बसमध्ये बायकांना जे 50% सवलत दिली ही पण खूप चांगली गोष्ट आहे. याच्यामुळं बायकांना प्रवास करणं वगैरे बऱ्यापैकी सुखकर झालेलं आहे आणि त्यांच्या खर्चातही बचत होते.
महायुती सरकारनं घेतलेल्या निर्णयामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढल्याचं दिसतंय.
त्यांना कामाला वगैरे जायचं असेल किंवा कुठे बाहेर ट्रॅव्हल करायचं असेल तर त्या तिकिटामध्ये त्या लोकांना लाभ होऊ शकतो.
महिलांना म्हणजे महिलांचे पैसे पण वाचत आहेत आणि महिलांसाठी खूपच चांगलं आहे की बाबा त्यांना फ्रीमध्ये कुठे पण जायला भेटतंय, परत कमी पैशामध्ये जायला भेटतंय, त्यामुळे खूपच चांगलं आहे.
बरेच लोक जात नव्हते कुठं गावी 2-2 वर्षे, तर आता कसं अर्ध झाल्यामुळं सारखं जातात किंवा देवाला जातात.
राज्यातल्या माता भगिनींनीही या योजनेला भरभरून प्रतिसाद दिला. महिला प्रवाशांमुळे तोट्यात चाललेली एसटी आता फायद्यात आली.
ज्यावेळी आम्ही निर्णय घेतला महिलांना एसटी मध्ये 50% तिकीट फक्त लागेल, लोक म्हणाले एसटी अडचणीत आहे, अजून तुम्ही 50% तिकीट म्हणता, ती एसटी बंद होईल. पण महिलांची ताकद काय असते त्यांना माहिती नव्हतं. महिलांनी असा प्रवास करणं सुरू केलं की अर्ध तिकीट देऊ नये, तोट्यात असलेली एसटी फायद्यामध्ये आली. इतक्या मोठ्या प्रमाणात महिला त्याच्यामध्ये प्रवास करू लागल्या.
देवाभाऊंनी महिलांसाठी घेतलेला हा निर्णय महिलांच्या सबलीकरणाचं पहिलं पाऊल होतं. महायुती सरकारनं आतापर्यंत महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक निर्णय घेतले. त्याचे दूरगामी परिणाम लवकरच दिसतील. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. या न्यायानं देवाभाऊंनी माता भगिनींना शब्द दिला आणि तो पूर्णही केला.